कधीही कसंही ॲक्सिडेंट व्हायला लागलेत आणि रस्त्याला नियम काय असतात हे मीटरची थोडी माहिती घेऊया. ह्यो जो सिम्बॉल आहे ह्यो. राम राम मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजकाल बघताय तुम्ही की ॲक्सिडेंटचं प्रमाण किती वाढायला लागलं आहे आणि एक छोट्या मोठ्या प्रायमरीच गोष्टी असते ते की फोर व्हीलर समजा आपण चालवायला लागलो तर आज बघताय की न सांगण्यासारखं ॲक्सिडेंट व्हायला लागलेत. म्हणजे ठीक आहे बाबा, तुम्ही परफेक्ट असाल किंवा नसाल, तर एक छोटासाच व्हिडिओ करणार आहे आणि बेसिक माहिती ज्याला म्हणतो की बाबा गाडी चालू करण्यापासून ते रनिंगमध्ये इकडे तिकडे जे RC setting असतं किंवा क्लच ऑपरेटिंग, आता हे मॅन्युअल, ॲटो, हे सगळे जे प्रकार आहेत ते. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. विषय कसा आहे की आपण ड्रायव्हिंग स्कूल लावतो, बरोबर आहे, ठीक आहे, पण जोपर्यंत स्वतः परफेक्ट होत नाही तोपर्यंत कुठलाच ड्रायव्हर परफेक्ट, म्हणजे ड्रायव्हर परफेक्ट नसतोच. पण एक छोट्या मोठ्या प्रायमरी गोष्टी जर का आपण बघायला तर बऱ्यापैकी ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी होईल. बघा, तर व्हिडिओ कडेपर्यंत आवडला तर नक्कीच नवीन नवीन ह्या फील्डमधलं जो व्हिडिओ घेऊन येतो. आणखी एक गोष्ट म्हणजे काय होतंय की इंडिकेटर काय काय फोर व्हीलर असू दे किंवा मोठ्या गाड्या असू दे, अचानक इंडिकेटर देते आणि थांबते ते. त्यामुळं काय होतंय की मागला येणार जो आहे त्यामुळं बऱ्यापैकी जाऊन एकदम स्पीडमध्ये जाऊन धडकतो किंवा ॲक्सिडेंट वगैरे होतो. तर अशात काय करायचं असते, जेव्हा तुम्हाला ठीक आहे बाबा नवीन असाल तर अचानक इंडिकेटर कधी द्यायचा नाही. पुढं जावा, गाडी थांबवा, त्यानंतर मग तिथं फार झालं तर शक्यतो करून हायवेला गाडी थांबवायचीच नसते. हां बाबा ठीक आहे बाबा, काय टेक्निकल प्रॉब्लेम आला, लयच इमर्जन्सी आली तर तुम्ही गाडी थांबवू शकता. ती पण कसं 4 इंडिकेटर लावून, म्हणजे पार्किंग ज्याला आपण म्हणतो ते पार्किंग लावून गाडी थांबवायची. तर या सगळ्या झाल्या बेसिक गोष्टी. इंडिकेटर कधी लावायचं तुम्हाला सांगतो. एक माझ्या अनुषंगानंतर सरासरी आपण जिथं लेफ्ट मारणार आहे नाही तिथनं कमीत कमी एक 70 ते 80 मीटर किंवा 100 मीटर अलीकडे इंडिकेटर द्यायचा. ह्यामुळे काय होतंय की जवळजवळ एक 200, 250, 300 मीटरवर जी बस असते किंवा ट्रक असतो त्यांना ती सूचना असते की बाबा लेफ्ट साईडला आमची गाडी वळणार आहे म्हणून. अचानक इंडिकेटर दिला काय होतं, एकतर एवढ्या गाड्या झाल्या ते की ठीक आहे 15 फुटाचा डिस्टन्स राखत नाही तीच, कारण की प्रत्येकाला पोचायची घाई असते. अचानक इंडिकेटर कधी देत जाऊ नका. असं एक म्हणजे टीव्हीच्या माध्यमाद्वारे किंवा इतर माध्यमांद्वारे किती ॲक्सिडेंट बघताय तुम्ही काय आता सांगाय नको. आता ते झालं तर अनेक सांगतो. ह्यो जो सिम्बॉल आहे ह्यो जेव्हा युटर्न जेव्हा तुम्ही मार्चीला त्यावेळेस राईटचं इंडिकेटर आणि हायवे लगेच हायवेवरून युटर्न घ्यायचं नाही. पहिल्यांदा गाडी लेफ्टला वाढायची. एक पुढं आता बाबा फाटा आहे, फाट्याच्या अलीकडे एक 50 मीटरवरूनच लेफ्ट साईडचा इंडिकेटर देऊन गाडी वाढायची. त्यानंतर मग गाड्यांचा अंदाज घेत टर्न मारायचा. लगेच तुम्ही हायवेवरून युटर्न मारायला लागला तर मागल्याला ते अचंबित होऊन ॲक्सिडेंट होऊ शकतो. मग अशा वेळेस काय करायचं, ही युटर्न जर का समजा ठीक आहे वर्दळ कमी असली तर असा सिम्बॉल आपण ज्याला हात दर्शवणे असं म्हणतो, तर असं हाताने येडं मारायचं. आणि काय होतं, सूचना होती मागल्याला म्हणा किंवा आणि काही समोरून येणार असेल तर त्याला. ही असे जे छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ते तुम्ही ड्रायव्हिंग स्कूलमध्ये शिकवतात का नाही हे माहीत नाही, कारण की मी कधी ड्रायव्हिंग स्कूल लावलंच नाही. नाद असतो, आवड असते, त्यामुळे ती होऊन जाते सगळ्या गोष्टी. हां, आता ते झालं तर आणि एक गोष्ट सांगायची झाली तर जे पुढचं आपण बघणार आहे ती छोटीशी मीटरची माहिती किंवा आरसा सेटिंग किंवा इतर सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी. चढात जेव्हा गाडी उभा असते त्या येतात, काय होतं की ट्रॅफिकमध्ये बघताय की असं घाट सेक्शन असला की फोर व्हीलर म्हणा, मोठं ट्रक मागं सुटते ती, बस सुटते त्या कधी कधी मागं. तर काय होतं की हां, परफेक्ट म्हणण्यापेक्षा एखादा नवीन असतो किंवा आणि काय आहे, तर ह्यांनी हा व्हिडिओ बघितला तर बरं होईल. काय होतं की ज्यावेळेस चढत असते त्यावेळेस आपली एक फोर व्हीलरचं उदाहरण घेऊया. फोर व्हीलर जेव्हा आपली चढत असते त्यावेळेस काय करायचं, तर त्यावेळेस कसं डिस्टन्स एक 10 फुटाचा किंवा 5 फुटाचा जरी डिस्टन्स ठेवला असा की काय होतं, तर शक्यतो करून मग आता पुढे मी दाखवणारच आहे, पण एक बेसिक गोष्ट तुम्हाला सांगतो. जोपर्यंत इंजिनचं साऊंडिंग चेंज होत नाही, म्हणजे क्लच प्लेटवर प्रेशर पडत नाही, म्हणजे थोडंसंच अगदी एखाद दुसरा पॉईंट, म्हणजे 10 RPM असले की 11 RPM 12 RPM ते ॲटोमॅटिकली हँडलिंग हार्ड पडायला लागलं की तेवढा स्मूथ काय करायचं, दोन्ही पण पाय एकदम सोडायला चालू करायचं. दोन्ही पण पाय म्हणजे एक ब्रेकवरला आणि एक क्लचवरला. म्हणजे पुढे तुम्हाला दाखवणारच आहे मी, बघा तर थोडीफार माहिती घेऊया मीटरची आणि इतर गोष्टींची. कसं आहे, प्रत्येक गाडीचं इंजिन वेगळं असतंय. सध्या तरी माझ्याकडे जी <clears throat> four wheeler आहे ती जरा प्रायमरी गोष्टी बघून घेऊया. कसं असते की ऑइल पाणी ही ती कुठं चेक करायचं, सकाळ सकाळच आपली गाडी लावलेली असली तेव्हा. बघ, सुरुवात करूया ऑइलपासून. ऑइल गेज ही नवीन गाडी आहे सोडा, हिचं काय एक तुम्हाला डेमो दाखवतो. तर मॅक्झिमम मिनिममची खूण असते बघा, ही जी आहे इथंपर्यंत, ही जो आता ह्याला ऑलरेडी काही नाही, बऱ्याचशाच गाड्यांनी ती सिम्बॉल असतो. हां, एक खाच आहे बघा, ही जी खाच आहे ही ती मिनिममची खाच आहे. इथून वर इथंपर्यंत कुठेही चालतं, काही विषय नाही. ही ब्रेकची ऑइल लेवल, ही वायपरचं पाणी, ही बॅटरीचं काही तुम्हाला माहितीच आहे, दिसते ही बॅटरी. जी नवीन गाडी शिकणार आहेत किंवा ज्यांची गाडी आहे त्यांच्यासाठी पण ही फायद्याचं आहे. सकाळ सकाळची ज्यावेळेस गाडी चालू करण्यापूर्वी ह्या प्रायमरी गोष्टी चेक करत जावा. आणि आठवड्यातनं एकदा <clears throat> टायरचे हवा म्हणा ही ती, ह्याला जनरल चेकअप म्हणायचा. ह्या गोष्टी ज्यावेळेस गाडी काढणार आहे त्यावेळेस ह्या गोष्टी कंपल्सरी बघत जावा.
सध्या आपल्याकडे जी गाडी आहे ती टाटा टिगॉर. हे मीटरची थोडी माहिती घेऊया. आता तरी बघा डिस्प्ले आल्यामुळे बऱ्यापैकी सोयीस्कर झाले नाही, प्रॉब्लेम वगैरे कळत नव्हते किंवा आणि काही. तर एक छोटीशीच माहिती देतो मीटरची. हे जे समोर दिसतंय ते टेम्परेचर मीटर, जे नवीन ड्रायव्हिंग करणार आहेत त्यांच्यासाठी. हे डिझेल फ्युएल, हे फ्युएल गेज आणि ही हँडब्रेक. शक्यतो करून बघा रनिंगमध्ये तुम्हाला सेन्सर वाजतच असतो, पण ह्या मीटरकडे लक्ष देणं किती गरजेचं आहे. आणि ही जे दोन आहेत ते ऑइल गेज आणि ही जी बॅटरीचं. आता ही जे मीटर आहे ते आपल्या ब्रेक पॅन्डलचे ऑइल त्याचं, ही इंजिन ऑइल आणि ब्रेक पॅन्डलचं ऑइल. आणि ज्यावेळेस तुम्ही गाडी चालू करशील त्यावेळेस बघा बॅटरीचा सिम्बॉल जातोय. अशा वेळेस समजायचं की आपली बॅटरी व्यवस्थित काम करते, अल्टरनेटर व्यवस्थित काम करतोय. त्या प्राथमिक गोष्टी तुम्ही बघत जावा. सिम्बॉल राहिला तर समजून जावा की आपल्या काहीतरी बॅटरीचं काम आहे महत्त्वाचं, अल्टरनेटर असो किंवा बॅटरीचं असू दे. तरी बघा नवीन गाड्यांना एक सिस्टीम आली की क्लच ऑपरेट केल्याशिवाय स्टार्टर लागत नाही. आता ही जो रेषा दिसतोय ते RPM, हे झालं मीटरचं. तर आता आरशा सेटिंग कसं लावायचं हे बघून घेऊया. आरशामुळे भरपूर ॲक्सिडेंट होतात. तर हे काय ॲटोमॅटिक असलं तर ठीक आहे, आता शाही साधे आहे. तर हे बघा आता आपल्या समजा आपण इथून बघतोय तर काय काय दिसलं पाहिजे. तर हे जे खाली दिसतंय टायराच्या वरील थोडी बाजू आणि हे जो अँगल आहे, म्हणजे इथून काय होतं की इथून इथंपर्यंत आपली गाडीचा कोपरा पण दिसतो आणि इथून इकडे जे आपले टू व्हीलर फोर व्हीलर असू दे तर मागले दिसले पाहिजे. आणि त्याच्यावर ऑलरेडी लिहिलेलं नाही, objects in the mirror are closer than they appear, म्हणजे जेवढे दिसत आहेत त्याच्यापेक्षाही जवळ दिसतात, कारण की अंतर्वक्र बहिर्वक्र आरशाचा प्रकार असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे मिडल आरसा, तर ही जी काळजी घेणं खूपच गरजेचं असतं. कारण काय आहे, जेव्हा आपण ब्रेक मारतो किंवा आणि काय left side indicator right side indicator देतो तर ह्या आरशात सगळ्यांचंच लक्ष असणं गरजेचं आहे. जसं इकडलं लावलं आहे तसंच ह्यो आरसा इकडं अँगल, मी आता कॅमेरा का सुधारला आहे तर हीच तुम्हाला तुमच्या डोळ्यानं दिसायला पाहिजे. दिसलं का आता ती गाडी गेलेली? तर ह्याच्यामुळं काय होतं की कुठेही ट्रॅफिकमध्ये असला तर मग मागल्या वाहनांचा अंदाज वगैरे येतो. अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात त्या. ज्यावेळेस मॅन्युअल ॲटो असलं तर ठीक आहे. आता सध्या आपल्याकडे मॅन्युअल बस मॅन्युअल कार आहे, तर मॅन्युअल कुठलीही गाडी असू दे तर ह्या राईट साईडचा जो तुमचा पाय आहे तर ह्या पायात ब्रेक आणि ॲक्सिलेटर कंपल्सरी म्हणजे फिक्सच असते, यात काही चेंज होत नाही. आणि हा जो लेफ्ट साईडचा पाय आहे ते त्यात क्लच असतो. म्हणजे ॲटो असलं तर काय क्लच ऑपरेटिंग करायची काही गरज नाही, पण सरासरी काय होतं की कधी कधी गडबडीत काय होतं की अचानक आपण कन्फ्यूज होतो. बरेचसे असे ॲक्सिडेंट झालेले आहेत की नक्की ब्रेक कुठला, ॲक्सिलेटर कुठला, तर लय मोठा ॲक्सिडेंट होते. तर अशा वेळेस काय करायचं की ज्यावेळेस राईट साईडचा जो आपला पाय आहे उजवा, तर ह्याच्यावर सगळा खेळ असतो. एक तर ब्रेक आणि दुसरा ॲक्सिलेटर, असा विषय आहे. आणि बऱ्याचशाच गोष्टी तुम्हाला माहितीचा अंदाज देतो. तर एक युटर्न घेते वेळेस सुद्धा चौबाजूकडे लक्ष असणं गरजेचं आहे किंवा जागेवर टर्न मारताना सरासरी पहिला गिअर टाकल्यावर त्यावेळेस RPM तरी 2-3 वर जातं, पण शक्यतो करून 2 वर गेले की गिअर शिफ्टिंग करायचं. हां, आता त्यात चढ उतार म्हणा असे भरपूर विषय असतात. ज्यावेळेस गाडी चढत असते का नाही त्यावेळेस ऑपरेटिंग कसं करायचं पायाचं, तर हा ब्रेक आहे ऑलरेडी, हा ब्रेक प्रेस करायचा टोटली जोपर्यंत इंजिनचा आवाज चेंज होत नाही. आता बघा हा इंजिनचा आत्ता आवाज बघा, झाला का बदल? हो का, हे असं कुठल्याही चढत असलं तर असं तुम्ही ऑपरेटिंग करत जावा, जेणेकरून गाडी मागं सुटत नाही. आणि इथंपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल सगळ्यांचाच मी ऋणी आहे, आभारी आहे. आणि काही असले व्हिडिओज पोस्ट करायचे असेल तर नक्की सांगा, जेणेकरून माणसांचं ॲक्सिडेंट कमी होतील आणि रूल्स फॉलो करतील. जे मला योग्य वाटलं ते मी व्हिडिओ शेअर केला तुमच्यासोबत. तर नौके ड्रायव्हर होणार आहेत किंवा जे इच्छुक आहेत त्यांना हे बेसिक गोष्टींचं नॉलेज असणं गरजेचं आहे असं मला तरी वाटतं. ठीक आहे, धन्यवाद. भेटूया नवीन काहीतरी व्हिडिओत.